सर्वांनी लवकर लाईव्ह या. पहा, दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून N M M S परीक्षा आयोजन करण्यासंदर्भात नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये आपल्या आपल्याला या परीक्षेचे फॉर्म कधी भरायचे किंवा परीक्षा कधी असेल किंवा परीक्षा या परीक्षेसाठी अभ्यासक्रम काय असेल किंवा या परीक्षेसाठी आपण परीक्षेत बसण्यासाठी पात्र आहोत का नाही, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी इथे आपण पाहणार आहोत.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून ही अधिसूचना आलेली आहे. यासाठी विषय आहे पहा, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजे एन डबल एम एस म्हणजे एन एम एस दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवीसाठी ही परीक्षा रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. या संदर्भात ही अधिसूचना आहे, नोटीस आहे. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना N double M S dot M S C Pune व M S C M S dot in या संकेतस्थळावर दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध होणार. आवेदन पहा, तुम्हाला या परीक्षेसाठी बसायचं असेल तर तुम्हाला या दिले दोन वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं फॉर्म भरू शकता. ठीक आहे. सदर परीक्षेची सर्व माहिती, माहितीपत्रक व ऑनलाईन आवेद आवेदनपत्र भरण्याच्या सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता या माहितीपत्रकात आपण पाहूया काय काय सूचना दिलेल्या आहेत त्या. माहितीपत्रक दिले. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवीसाठी परीक्षा दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेची वैशिष्ट्ये म्हणजे योजनेची वैशिष्ट्ये उद्दिष्टे काय आहेत पहा. इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे. हे तुम्हाला यातून काय मिळतं या परीक्षेतून? तुम्ही जर मेरिटमध्ये आलात, पात्र झाला, तुम्हाला आर्थिक सहाय्य केलं जातं, म्हणजे आर्थिक मदत होणार आहे, म्हणजे शिष्यवृत्ती मिळेल तुम्हाला. विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी. या परीक्षेचं स्वरूप कसं आहे पाहूया आपण. केंद्र शासनामार्फत दोन हजार सात आठ पासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा इयत्ता आठवी साठी सुरू केलेली आहे. केंद्र सरकारने दोन हजार सात आठ पासून ही परीक्षा सुरू केलेली आहे. महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या मार्फे मार्फत जिल्ह्यातील विविध केंद्रावर दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास दरमहा रुपये एक हजार, म्हणजे दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये तुम्हाला शिष्यवृत्ती मिळेल आणि वर्षाचे झाले बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. ओके, आता या परीक्षेसाठी तुम्हाला परीक्षा द्यायची, पण पात्रता काय आहे, कोणकोणत्या अटी आहेत ते इथे पाहूया.
महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही पहा महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित, स्थानिक स्वराज्य इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेस बसता येईल. मग तो विद्यार्थी आता आठवीमध्ये पाहिजे, तो असे अनुदानित शास-, शासकीय शाळेत असेल किंवा शास-, शासनमान्य अनुदानित किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेत असेल तरी त्यांना होते. दोन नंबरची अट आहे, पालकांचे म्हणजे आई व वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी असावे, म्हणजे जास्त असू नये. जे इन्कम आहे आपलं ते साडेतीन लाखाच्या आत पाहिजे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा किंवा तलाठ्यांचा सन दोन हजार चोवीस पंचवीस च्या आर्थिक वर्षाचा उत्पन्न दाखला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा. सदरचा उत्पन्न दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन, जतन करून ठेवा. ठीक आहे, लक्ष द्या, नेटवर्क गेलं होतं. पालकांचे आईवडिलांचे वार्षिक उत्पन्न साडेतीन लाखापेक्षा कमी असावे. सी नंबरचा पॉइंट आहे, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा. ठीक आहे, तो आठवीत आलाय पण त्याला सातवीला कमीत कमी पंचावन्न टक्के गुण पाहिजेत. आणि जर तो अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती एस टी चा विद्यार्थी किमान पन्नास टक्के गुण मिळवून तो उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर पहा, खालील विद्यार्थी सदर परीक्षेत बसू शकतात तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. खालील विद्यार्थी सदर परीक्षेत बसू शकतात तथापि शिष्यवृत्तीसाठी काय तर अपात्र आहेत. कोणकोणते अपात्र होतात? विनाअनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी बसू शकत नाहीत, म्हणजे ते अपात्र होतील. जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवसाय, शैक्षणिक सुविधेचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिकी शाळामध्ये शिकणारे विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन आवेदनपत्र परिषदेच्या W W dot M S C Pune dot in व W W M S C N W S in या संकेतस्थळावर शाळांना उपलब्ध होतील. म्हणजे ठीक आहे, ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्याच्या जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची खात्री करूनच जात व दिव्यांगाची माहिती भरावी. विद्यार्थ्यांचे जात व दिव्यांगत्व प्रमाणपत्र एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवणे बंधनकारक आहे. मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पास मुख्याध्यापक व विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदन भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे.
अपूर्ण भरलेले आवेदनपत्र संगणक स्वीकृत करणार नाही. तुम्हाला इथे ऑनलाईन फॉर्म भरला तर तो पूर्ण फॉर्म भरला पाहिजे तर तो ऍक्सेप्ट होणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या माहितीत चुका दुरुस्त करावयाच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळांना शाळा लॉग इन वरून एडिट करता येईल. जर तुम्ही फॉर्म भरलाय पण काही तुम्हाला वाटलं मिस्टेक झालेलं आहे, तुम्ही ते शाळेच्या लॉग इन वरून तुम्ही ते काय करतात एडिट करू शकतात. पण ती पण कधी प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी म्हणजे परीक्षेच्या अगोदर, ठीक आहे, म्हणजे प्रवेशपत्र डिक्लेअर होण्याच्या दिनांकाच्या अगोदर. प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही व याबाबतची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची असेल यांची नोंद घ्यावी. सविस्तर माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आता ठीक आहे, हे परीक्षेचा फॉर्म द्यावा लागेल, काही फीस असेल ती तुम्हाला पेड करणे आवश्यक आहे. शुल्क परीक्षेसाठी खालील शुल्क आकारण्यात येते. ऑनलाईन आवेदनपत्र भरणे तपशील नियमित कसं तुम्ही बारा सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तेव्हा तुम्हाला एकशे वीस रुपये शुल्क आहे. त्यानंतर विलंब शुल्क लागेल तुम्हाला दोनशे चाळीस आणि अतिविलंब शुल्क आहे तीनशे साठ. अशा प्रकारे तुम्हाला शुल्क लागले. आता परीक्षेचे वेळापत्रक खालील प्रमाणे पहा. विषयाचे नाव बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजेच मॅट. या मॅट पेपरमध्ये एकूण नव्वद प्रश्न असतात, ठीक आहे, आणि एकूण नव्वदच गुण असतील, नव्वद गुण नव्वद प्रश्न. यासाठी कालावधी आहे नव्वद मिनिटाचा, म्हणजे एक प्रश्न एका मार्काला, ठीक आहे. आणि दिव्यांग जर असेल कोणी तीस मिनिट एक्स्ट्रा टाइम मिळेल आणि वेळ असेल सकाळी हा पेपर सुरू होतो साडेदहा ते बाराच्या दरम्यान, ठीक आहे. शालेय क्षमता चाचणी स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट दुपारनंतर असते ती, तो पेपर आणि सेम पॅटर्न आहे, ओके. आणि याला पात्रता गुण एकत्रित चाळीस टक्के गुण पाहिजेत एकत्रित मिळून, ठीक आहे, एकशे ऐंशीचे चाळीस टक्के फक्त पात्र होण्यासाठी. आणि मेरिटमध्ये तुम्हाला शिष्यवृत्ती धारक मेरिट वेगळं लागेल. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्याचे पात्रता गुण चाळीस टक्के मिळणे आवश्यक आहे. एस सी एस टी व दिव्यांग विद्यार्थ्यांचे पात्रता गुण बत्तीस टक्के मिळणे आवश्यक आहे. आता परीक्षेसाठी विषय पहा. सदर परीक्षेचे दोन विषय असतील. प्रत्येक पेपरसाठी ए बी सी डी संचाच्या प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहेत. ओके. आता बौद्धिक क्षमता चाचणी यामध्ये कोणते घटक असतात पाहूया. ही एक मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पना आधारित नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात.
आता शालेय क्षमता चाचणी म्हणजे सॅट ही सामान्यतः इयत्ता सातवी व आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. लक्षात ठेवा, सातवी आठवीच्या अभ्यासक्रमावर. आता यामध्ये पहा, सामान्य विज्ञान पस्तीस गुणांसाठी विचारला जात आहे, समाजशास्त्र पस्तीस, पस्तीस पस्तीस इथं झाले सत्तर गुण दोन विषयाचे, आणि गणित विषय आहे वीस मार्काला. ठीक आहे, म्हणजे झाले एकूण नव्वद गुण. ठीक आहे, उपविषयावर गुणांची विभागणी. परत सामान्य विज्ञानमध्ये पहा, भौतिकशास्त्राला भौतिकशास्त्र अकरा प्रश्न म्हणजे अकरा गुण आहेत, रसायनशास्त्र अकरा आणि जीवशास्त्र तेरा. समाजशास्त्रामध्ये पहा इतिहासावर सर्वात जास्त भर दिलाय आणि भूगोल इतिहास पंधरा, भूगोल पंधरा आणि नागरिकशास्त्र पाच आणि गणितावर वीस गुण आहे. आता या परी ही परीक्षा तुम्ही माध्यमातून देऊ शकता, म्हणजे मीडियम मधून तुम्ही परीक्षा मराठीत देऊ शकता, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू, इंग्रजी, तेलुगू, कन्नड या सात माध्यमातून घेतली जाते. सर्व विद्यार्थ्यांना माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाचे प्रश्नपत्र एकत्र देईल. जर तुम्ही मराठी माध्यम परीक्षेत घेतलं निवडलं तर तुम्हाला इंग्लिश मीडियमची पण क्वेश्चन पेपर एका साईडला दिसेल सेकंड पेजवर. ठीक आहे, म्हणजे सेमी. विद्यार्थ्यांना यापैकी कोणते एकच माध्यम घेता येईल. दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातील. प्रत्येक प्रश्न क्रमांक पुढे पर्यायासाठी चार वर्तुळे असतील. योग्य पर्यायाचे वर्तुळ निळे काळे बॉलपेनने पूर्णतः रंगवून उत्तर नोंदवायचे आहे. पेन्सिलचा वापर केलेली अपुरी अंशात रंगवली उत्तर यांना गुण दिले जाणार नाही. तुम्हाला इथं पेन्सिलचा वापर करायचा नाही. बरेच विद्यार्थी पेन्सिलचा वापर करतात. ठीक आहे, निळे किंवा काळा बॉल पेनचा इथे वापर करायचा आहे. तुम्ही आता आत्तापासून प्रॅक्टिस करा गोल राऊंड सर्कल करणे पुन्हा भरण्यासाठी. त्यासोबत मुलांना एक खूप मोठी सवय आहे, एक एकापेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेल्या उत्तरे चुकीच्या पद्धतीने नोंदवलेली उत्तरे व्हाईटनरने किंवा खडाखोर करून ती आपण पुन्हा रंगवून टाकतो किंवा पुन्हा करतो. हे पण चुकीचं, याला मार्क मिळणार नाही तुम्हाला. त्यानंतर प्रवेशपत्र कधी मिळते ह्या परीक्षेचे? ऑनलाईन फॉर्मवर शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशपत्रे परीक्षेच्या W W dot M S C Pune या संकेतस्थळावर शाळांना शाळेच्या लॉग इन वर परीक्षेपूर्वी दहा दिवस अगोदर उपलब्ध होतील. म्हणजे परीक्षेच्या दहा दिवस तुम्हाला अगोदर काय करते हे हॉल तिकीट मिळून जातील. सदर प्रवेशपत्राची छापील प्रत विद्यार्थ्यांस उपलब्ध करून देण्याची तसेच सदर प्रवेशपत्र विद्यार्थी सर्व माहिती अचूक असल्याची खात्री करण्याची सर्व जबाबदारी शाळे संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची असेल. आता सर परीक्षेचे मूल्यमापन काही निगेटिव्ह वगैरे गुण आहेत का हे पण पाहूया आपण. चुकी एखादा प्रश्न चुकला तर मायनस मार्क होतात का? ओके. विद्यार्थ्यांनी सोडविलेल्या उत्तर पत्रिकाची तपासणी संगणकामार्फत म्हणजे ओ एम आर पद्धतीने करण्यात येते. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण पद्धतीचा अवलंब केला जात नाही, म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम लागू नाही. खबरदारीचे सर्व उपाययोजना यांचा विचार करून बिनचूक गुणयादी तयार करण्यात येते.
त्यामध्ये अनुसूचित जातीच्या व अनुसूचित जमाच्या जमातीच्या विमुक्त व भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागासवर्गीयसह दिव्यांग विद्यार्थी आरक्षणातील केंद्र शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्हानिहाय संवर्गीय विद्यार्थी निवड करण्यात येईल. पाहिजे प्रत्येक कास्ट वाईज तुमचं मेरिट लागलेलं असते. आरक्षण व शिष्यवृत्ती संख्या अखिल भारतीय पातळीवर एन डबल एम शिष्यवृत्ती संख्या एक लाख इतकी आहे. ठीक आहे, आणि महाराष्ट्रासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा निश्चित करून दिलेला आहे. कोट्यानुसार व राज्याच्या संवर्गीय आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी निवड केली जाते. किती कॅन्डिडेटची कॅपॅसिटी तर अकरा हजार सहाशे ब्याऐंशी विद्यार्थी इथे निवडले जातात. ओके, दिव्यांगासाठी म्हणजे अपंगासाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार आरक्षण असेल. जिल्ह्यासाठीचा कोटा व विद्यार्थ्यांच्या सात संवर्गाप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येईल. निकाल घोषित करणे. सदर परीक्षेचा निकाल साधारणपणे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. म्हणजे डिसेंबरमध्ये तुम्ही एक्झाम दिली, त्याचा निकाल लागेल फेब्रुवारी महिन्यात. सदर परीक्षेचा निकाल व निवड यादी फक्त परिषदेच्या संकेतस्थळावरच उपलब्ध केली जाईल. पहा, जिल्ह्यांनी, शाळांनी व विद्यार्थ्यांनी सदरचा निकाल परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध काढून घेणे आवश्यक आहे. पाऊस विद्यार्थ्यांनो, आज इकडे खूप पाऊस असल्यामुळे आपण लेक्चर घेतलेलं नाही. उद्या आपण खूप महत्वाचा असा घटक घेणार आहोत. ओके, आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपापले फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. ठीक आहे, जे काही डॉक्युमेंट्स लागतात ते शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करणे तुम्हाला आवश्यक आहे. आता गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या शैक्षणिक वर्षापासून परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना गुणपत्रक व प्रमाणपत्राची डिजिटल प्रत संबंधित शाळेच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शाळेने सदर गुणपत्रक व प्रमाणपत्र लगेच प्रिंट काढून विद्यार्थ्यांना वितरित करण्यात यावी. तसेच डिजिटल प्रतीची सॉफ्ट कॉपी शाळेत जतन करून ठेवण्यात यावी. शिष्यवृत्ती कधी मिळते तुम्हाला पहा, शिष्यवृत्तीस पात्र विद्यार्थ्यांना नववी ते बारावी पर्यंत दरमहा एक हजार वार्षिक शिष्यवृत्ती दिली जाईल. शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळ-, मिळण्यासाठी इयत्ता नववी व इयत्ता अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तुम्हाला शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर पहिल्याच वेळेस परीक्षा पास व्हावं लागेल.
इयत्ता दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळणे आवश्यक आहेत. एस सी एस टी विद्यार्थ्यांना किमान पंचावन्न टक्के गुणांची आवश्यकता आहे. सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक व माध्यमिक शिक्षण संचालक योजना यांच्या मार्फत केले जाते. अनधिकृततेबाबत इशारा. शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचे शिवाय अन्य कोणत्याही संस्थे या प्रकारची परीक्षा किंवा पूर्व परीक्षा घेणे, प्रमाणपत्र देणे, शिष्यवृत्ती देणे करिता महाराष्ट्रात प्राधिकृत करण्यात आलेली नाही. अशा संस्थाबाबतची कोणतीही जबाबदारी शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली किंवा महाराष्ट्र परीक्षा पुणे यांच्यावर राहणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारे इथं माहिती पाहिजे. उद्या आपण खूप महत्वाचा असं घटक अभ्यासणार आहोत. ठीक आहे, आज थोडासा पाऊस आणि लाईट प्रॉब्लेम असतो, आपण क्लास घेतला नाही, उद्या घेऊया. Good night, thank you.